नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय chawadinews. Purandar Haveli विधानसभा मतदारसंघ दोनशे दोन या मतदारसंघातील सध्या जर बघितलं तर प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. प्रचार आणि निवडणुकीचं टेम्परेचर आता शिगेला पोचलंय, टेम्पो वाढतोय. आत्ता आपण जर बघितलं तर पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होईल अशी एक चर्चा सुरू आहे. माझ्यासोबत आत्ता आहेत माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. तर आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. साहेब नमस्ते.
नमस्कार.
तर आता अवघे चार ते पाच दिवस राहिलेले आहेत. हा रणसंग्राम आहे विधानसभेचा.
हो,
तर सर, सर्वात पहिला प्रश्न हा की जो प्रत्येक पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील मतदाराच्या मनात आहे की माजी सनदी अधिकारी म्हणजेच कलेक्टर असणारे झेंडे साहेब आज ज्या तुम्ही एक ठराविक कार्यालयामध्ये बसलेले, खुर्ची टेबल आणि सर्वसामान्य लोक किंवा ज्यांचं तुमच्याकडे काम होतं ती लोक तुमच्याकडे येत होती संपर्क साधण्यासाठी.
बरोबर.
आत्ता तुम्ही उमेदवार म्हणून आमदारकीचं निवडणूक लढवतायत आणि त्यांच्याकडे जात आहेत. हा जो अनुभव आहे या बाबतीत काय म्हणाल?
ही गोष्ट खरी आहे, पण एखादं फील्ड ज्या वेळेला मी सनदी अधिकारी म्हणून होतो, जिल्हाधिकारी म्हणून होतो, आयुक्त म्हणून होतो, त्यावेळेला लोक माझ्याकडे येत होते, लोकप्रतिनिधी माझ्याकडे येत होते. परंतु रिटायरमेंटनंतर एखादं, कारण आजकालच्या युगामध्ये लाईफ एक्सपेक्टन्सी वाढली, माणसांचा फिटनेस वाढलेला आहे. रिटायरमेंटनंतरही आपण बरेच वर्ष आपले ॲक्टिव्ह लाईफ शिल्लक असतं. तर अशा वेळेला माझ्या कुटुंबात मुळातच समाजसेवेचा वारसा आहे. माझे वडील जिल्हा परिषदेचे सदस्य होते, अध्यक्ष होते. मग पवारसाहेब असतील, अजितदादा पवारसाहेब असतील, यांच्या सांगण्यातून म्हणा किंवा त्यांच्या संपर्कात रा राहिल्यामुळं मी या ठिकाणी आलो आहे. ज्यावेळेला एखादं क्षेत्र तुम्ही बाय चॉईस आवडीनं निवडता, स्वतःचा चॉईस म्हणून निवडता, त्यावेळेला त्या क्षेत्रातने असणारे जे काही प्रथा परंपरा आहे ते पाळणं तुम्हाला गरजेचं आहे. आता मला लोकांच्याकडे जावं लागतं कामासाठी. कदाचित लोक येतही असेल, पण लोकांच्याकडे जाणं, लोकांच्यात मिक्स होणं, त्यांना आपली भूमिका पटवून देणं हे आपलं कामच आहे. आणि सनदी अधिकारी म्हणून पॉलिटिशियन म्हणून तर या देशाला तीन पंतप्रधान असे लाभलेत की जे सनदी अधिकारी होते, दोन तीन मुख्यमंत्री होते, अजित जोगींसारखे असतील, असे असे दोन तीन नाव आहेत. केरळामध्ये एक मुख्यमंत्री झाले होते. तर सनदी अधिकारी म्हणून अगदी पंतप्रधानापर्यंत स्वतः मनमोहन सिंग हे सनदी अधिकारी होते, रिझर्व्ह बँकेचे अधिकारी होते. त्याच्यानंतर आय के गुजराल हे I F एसमधले सिनियर ब्युरोक्रॅट होते, सनदी अधिकारी होते.
सर, आता तुम्ही पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवतायत. आत्ता जर बघितलं तर जो कोणी पुरंदरकर आहे किंवा जो कोणी पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातली निवडणूक बघतोय, ग्रामपंचायत ते लोकसभा कोणतीही निवडणूक असली, गुंजवणी धरण, आंतरराष्ट्रीय विमानतळ, आंतरराष्ट्रीय बाजार आणि आता नव्याने तुमच्या या दिवे प भागामध्ये येऊ घातलेला I T park, हे चार मुद्दे सोडले तर इतर मुद्द्यांवरती निवडणूक लढ लढवली जावी असं एक जर तुमच्याकडे तिसरा पर्याय म्हणून जर मतदार बघत असतील तर जे या अगोदर झालं त्यापेक्षा वेगळं तुम्ही काय विजन ठरवलेलं आहे?
नाही, विजन म्हणजे पहिल्यांदा तर आपला डी पी ए पी म्हणजे दुष्काळी तालुका आहे, ड्रॉट प्रोन एरिया. तर पहिल्यांदा तर मी माझं प्राथम्य राहील की गुंजवणी धरण पूर्ण करणं, कारण ते काही नवीन मंजूर करून घ्यायचं नाही, त्याचं सत्तर ऐंशी टक्के काम ऑलरेडी झालं आहे. डिस्ट्रीब्युशन सिस्टमच्या मार्फत पाणी शेतापर्यंत पोचवणं हे मुख्य धोरण राहील. आणि दुसरं, जसा धुळे जिल्ह्यामध्ये नदीजोड प्रकल्प झाला तसा इथे नालेजोड प्रकल्प होऊ शकतो, जे माहूर धरणातून असेल, वीर धरणातून असेल, जादाचं पाणी पावसाळ्यानंतर जातं, ते पाणी जॅकवेलच्या मार्फत जर आपण शिवरी, खळद, तक्रारवाडी, जेजुरी पश्चिम, साकुर्डे ह्या भागात आणू शकलो आणि सायफननी सायफन किंवा ग्रॅव्हिटेशनल फोर्सनी दुष्काळी भागाकडे वळवू शकलो तर दुष्काळ पूर्ण हटणार नाही, पण काही अंशी दोन तीन महिन्याची आपल्याला त्याच्यामध्ये सूट मिळू शकेल. आणि एकदम जो दुष्काळ आपल्याला मेमध्ये जाणवतो तो मेमध्ये जाणवेल, पण अशी पद्धत केली तर एक साधारणपणे दोन महिन्याचा दुष्काळ अजून सुसह्य होण्याची निश्चित शक्यता आहे. आणि दुसरा प्रश्न, एम I D C जेजुरीला एकच आहे, तिथे पंधरा ते सोळा हजार लोक काम करतात, तर आणखी एखादी एम I D C काढली तर आपल्याला त्याच्यामधून मार्ग निघू शकेल.
आता तुम्ही एम I D सीचं म्हणताय सर, तर आत्ता जर बघितलं तर निरा कोळविहिरे राख नावळी, म्हणजे राख नावळी कोळविहिरे या जो भाग आहे या भागामध्ये ऑलरेडी एम I D सीचे शिक्के खूप वर्षांपासून प्रलंबित आहेत. आता मावडी कप या भागातील शिक्के काढल्याच्याही मध्ये प्रसारमाध्यमांमध्ये बातम्या आल्या. एम I D C जर नवीन आणायची असेल तर त्यासाठी लागतील नवीन प्रकल्प. तर या बाबतीत हे जे प्रकल्प आहेत ते प्रकल्प येण्यासाठी सुरुवातीला लागेल इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजेच पायाभूत सुविधा. तर अगोदर त्या पायाभूत सुविधा ज्या आहेत तर या बाबतीत काय विजन आहे?
नाही, पायाभूत सुविधा निर्माण करणं हे तर प्रत्येक एम I D सीमध्ये ठरलेलंच काम, म्हणूनच M I D C he body आहे. एम I D C पहिल्यांदा पायाभूत सुविधा निर्माण करते आणि मग प्लॉट अलॉटमेंट करते.
बरं.
म्हणून एम I D C ही सरकारचीच यंत्रणा, महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, म्हणजे ह्या बेसिक सुविधा ती एम I D C निर्माण करते, जागेची पाहणी करते, पाण्याची उपलब्धता पाहते आणि कमी पाणी लागणाऱ्या, समजा I T सारख्या, तुम्ही मगाशी उल्लेख केला, I T सारख्या इंडस्ट्री आहेत त्या करता येतील का? आता आपला पालखी मार्ग झाला आहे, सहा पदरी झाला आहे, रिंग रोड होत आहेत, त्याच्यामुळं कनेक्टिव्हिटी चांगलीच वाढणार आहे पुढच्या चार पाच वर्षामध्ये, त्यामुळं ते व्हायला अडचण येणार नाही. राहिला प्रश्न पाण्याचा, तो पाण्याचा प्रश्न थोडा वीर धरणावरून सोडवावा लागेल किंवा नाझरे धरणा हे एक लिमिटेड छोट्या कॅपॅसिटीचं धरण आहे, पण वीर धरणावरून तो प्रश्न आपल्याला सोडवावा लागेल.
आता तुम्ही उल्लेख केला नवीन एम I D C, तर सर तस तसं जर बघितलं तर पुरंदर हवेलीमध्ये मुख्यत्वे पुरंदरमधली जी गावं आहेत त्यातून हजारो शेकडो तरुण रोज पुणे सारख्या ठिकाणी, पुणे शहरामध्ये नोकरीसाठी जात आहेत. बेरोजगारीची समस्या आता मोठ्या प्रमाणावरती आहे. एम I D C तुम्ही म्हणताय अन्न, तर तो एक पर्याय होऊ शकतो, पण तो खूप दीर्घकाळ चालणारी प्रक्रिया आहे. तर ह्या जो जर समजा मतदार राजाने तुम्हाला कौल दिला तर या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आगामी असं प शॉर्टमध्ये येणारे काही प्रकल्प आहेत का की जे कमी कालावधीमध्ये येतील व जास्त रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतील?
नाही, एम I D C हा एकमेव पर्याय आहे. उद्योगधंदे येणं म्हणजे M I D C. M I D C काही एका दिवसात येत नाही, पण त्या दृष्टीने पावलं उचलली. जेजुरीची झालीच नाही एम I D C, त्याला तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा वर्ष लागतातच, परंतु निदान सुरुवात झाली तर आज ना उद्या येईल ना.
हो.
एखादा प्रकल्प व्हायला कदाचित पाच वर्षे, सहा वर्षे, सात वर्षे लागतात, पण सुरुवात कुठंतरी व्हावी लागली. पहिल्यांदा इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्यामध्ये वर्ष दोन वर्ष गेली, तर निश्चितपणे आणखी पंधरा वीस हजार लोकांना जर रोजगार मिळाला तर तेवढ्या कुटुंबांची एक चरितार्थाचं साधन त्या एम I D सीमध्ये निर्माण होतं. आजही जेजुरीमध्ये पंधरा ते वीस हजार लोक काम करतायत.
थोडंसं राजकीय जर बघितलं सर तर एक मुद्दा जो आहे जो क आयरनीवर नेहमी येतोय आत्ता एवढ्या या निवडणुकीच्या प्रचारामध्ये की तुम्ही प पूर्व प प पहिल्यापासून जसं तुम्ही उल्लेख केला की तुमच्या घराचा वारसा हा सामाजिक कार्याचा आहे, तसा तो राजकीय देखील आहे. तर तुमची जर एकंदरीत राजकीय वाटचाल बघितली तर ती सुरुवातीपासून शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांचे कट्टर समर्थक म्हणून वाटचाल आहे आणि निवडणुकीच्या उमेदवारीच्या वेळेला जो ए बी फॉर्मचं झालं की तुम्ही अचानक अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा ए बी फॉर्म भरून त्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्या पक्षाची उमेदवारी तुमची जाहीर झाली. तर एक उमेदवार म्हणून कसं बघाल की मतदार राजाला हा अचानक झालेला बदल हा पचनी पडेल का किंवा तो कसा स्वीकारेल, कसा बघेल याकडे?
अचानक झालेला बदल नाही. शाहू फुले आंबेडकरांचा वारसा चालवणारे हे दोन्ही पक्ष आहेत आणि अजितदादा पवारसाहेब, सुप्रियाताई सुळे हे एकत्रच काम करत होते. काही क्षणी काही भूमिका घ्याव्या लागतात आणि घटनेने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे की कुठल्या पक्षात राहावं, कुठल्या पक्षात न राहावं किंवा कुठल्या पक्षाची उमेदवारी घ्यावी न घ्यावी. कधी कधी काही भूमिका घ्याव्या लागतात, काही काही विशिष्ट परिस्थिती निर्माण व्हावी लागते. तुम्ही संपूर्ण राजकारणाचा इतिहास पाहिला तर अगदी एकोणीसशे सत्याहत्तर सालापासून मी ते सांगेल तुम्हाला, परंतु ती सांगण्याची वेळ नाही. परंतु कधी कधी आपल्याला भूमिका घ्याव्या लागतात काही परिस्थितीमध्ये, तशा प्रकारे मी भूमिका घेतलेली आहे.
सर, कसा आहे अनुभव? आता प्रचार जवळजवळ आता समाप्तीकडे आलेला आहे, शेवटचे चार पाच दिवस राहिलेले आहेत, पण एकंदरीत हा जो तालुका तसा तुम्हाला अपरिचित आहे असं नाही आहे, पण या मतदारसंघामध्ये एक उमेदवार म्हणून ज्यावेळी तुम्ही सर्वसामान्य किंवा मतदारांशी ज्यावेळी बोलता, चर्चा करता, संवाद साधता, तर तो येणारा अनुभव या बाबतीत काय म्हणाल?
नाही नाही, तो अतिशय चांगला आहे, चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. कारण गेले दहा पहिले दहा वर्षे विजयराव शिवतारे यांनी खोटी आश्वासनं देण्यामध्ये घातले.
आणि त्याच्यामध्ये मतदारांना त्यांनी बोललेलं काहीच झालं नाही. मी म्हणेल मी टीका करण्याऐवजी त्यांच्याच यूट्यूबवरच्या मुलाखती पाहिल्या तर हे असं दिसून येईल. आणि उरलेली पाच वर्षे जी मागची पाच वर्षे जी गेली तर sanjay_jagtap यांना निवडून दिलं. अजय जग अज अजितराव पवार साहेब यांच्या एका वाक्यामुळं ते निवडून आले. त्याच्यापूर्वी चार वेळा ते इलेक्शन हरलेले होते, लोकांनी त्यांना नाकारलेलं होतं. त्यामुळं खरं म्हणजे त्यांना आमदारपद हे काय असतं, त्याचा आवाका काय असतो हे समजलेलंच नाही आहे. मी टीका करत नाही आहे, पण माझं ऑब्झर्वेशन येते, कारण मी आमदारांशी गेले पस्तीस तीस वर्ष काम करत आहे वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या. तर ॲक्टिव्ह आमदार काय करू शकतो आपल्या तालुक्यासाठी हे मी जवळून पाहिलेलं आहे. आणि जर त्यांना त्याचा आवाकाच कळाला नाही त्या पदाचा तर काय होऊ शकतं ते मी इथं अनुभवलं पाच वर्षामध्ये.
सर, काय मुख्य कोणते मुद्दे आहेत की जर समजा तुम्ही त्यावरती आत्ता भर देत आहात आणि आता तुम्हाला नाळ कळाली असेल, आपण ज्याला म्हणतो की एकदा सर्वसामान्यांमध्ये ज्यावेळी प्रचाराच्या माध्यमातून तुम्ही पोचता तर गरज काय आहे, काय हवं आहे पुरंदर हवेलीच्या सर्वसामान्य मतदाराला, काय हवं आहे एका लोकप्रतिनिधीकडून, या बाबतीत काय म्हणाल?
मुख्यत्वे लोकांना हा पे पाण्याचा प्रश्न सोडवलेला पाहिजे, गुंजवणीचा, एम आय डी सीचा प्रश्न सोडवलेला पाहिजे. आणि एखाद दुसरं जर इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी काढता आलं तर दूरवर जे इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी लोकांना जावं लागतं ते थांबवू शकू असं मला वाटतं. हा झाला तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न. हे महत्त्वाचे प्रश्न मला आता सध्या वाटतात.
हे हे होते माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे. एकंदरीत बघितलं तर एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आहे, सनदी अधिकारी म्हणून प्रशासकीय सेवेचा दांडगा अनुभव आणि आता यानंतर ते उमेदवार म्हणून आता मतदारांच्या समोर जात आहेत. येत्या वीस तारखेला नेमकं मतदार राजा काय कौल देणार आहे हे निकालातून स्पष्टच होणार आहे. पण त्यांचे व्हिजन काय आहेत, एकंदरीत त्यांना आता येणारा अनुभव काय आहे, या बाबतीत आपण त्यांच्याशी बातचीत केली. तर मित्रांनो, आजचा जो हा इंटरव्ह्यू आहे, ही जी मुलाखत आहे, ही तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या लाडक्या चॅनल चावडी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सर, धन्यवाद.
धन्यवाद.